नमस्कार मंडळी, स्वागत आहे Swarali Bhosle vlog and रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम जाळीदार छान असे भगरीचे धिरडे पाहणार आहोत, जे की उपवासाला खाता येतील आणि पोटभरीचा पदार्थ असेल असे भगरीचे धिरडे आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी भगर आणि त्यामध्ये एक चमचा साबुदाणा एक तासभर भिजत ठेवलेला आहे. आता हे छान आपली भगर आणि साबुदाणा भिजलेला आहे. त्यामधील पूर्ण पाणी निथळून घेऊन आपल्याला हे मिक्सरच्या साहाय्याने बारीक वाटून घ्यायचं आहे. येथे मी आता यामधील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी राहिलं तरीही काही हरकत नाही. साबुदाणा मात्र एकच चमचा घालायचा. जास्त साबुदाणा जर या धिरड्यामध्ये घातला तर ते आपले चिपकू शकतात. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन जेवढा आपल्याला तिखट हवे आहे तेवढ्या हिरव्या मिरच्या घालून याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच घालणार आहोत एक चमचा मीठ. बस, आपल्याला बाकी काहीही टाकायचं नाही, शेंगदाण्याचा कुठेही नाही टाकायचा. भगर, साबुदाणा, हिरवी मिरची आणि मीठ यापासून आपण उपवासाचे एकदम छान आणि जाळीदार धिरडे पाहणार आहोत. अशा प्रकारे मी हे मिक्सरच्या साहाय्याने बारीक वाटून घेतलेलं आहे. आता दुसरे भांडं तसंच वाटून घेऊन यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. बघू शकता आता हे आपलं धिरड्यांचं पीठ एकदम छान झालेलं आहे. आता यामध्ये काही टाकण्याची आवश्यकता नाही. मिरची आणि मीठ हे आपण अगोदरच टाकलं होतं. तवा आता छान गरम झाला की पीठ एक व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि दोन दोन चमचे तव्यावर टाकून मस्त आपले धिरडे पूर्ण तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता शाबुदा साबुदाण्याचं प्रमाण कमी टाकल्यामुळे धिरडे हे आपले अजिबात तव्याला चिपकत नाहीत. कुठल्याही तव्यावर केले तरी हे धिरडे आपले चिपकत नाहीत. अशाच प्रकारे आता आपण मोठे छोटे आपल्याला जशा आकाराचे हवे असतील तसे धिरडे आपण करू शकतो. आणि याला तेलही लावण्याची आवश्यकता नाही, हे असेच पटकन निघूही शकतात. चला येथे आता आपले उपवासाचे धिरडे तयार झालेले आहेत. बघू शकता फक्त एक एका वाटी भगरेपासून मस्त आपले सात ते आठ धिरडे इथे छान आणि एकदम पातळ जाळीदार तयार झालेले आहेत. आता हे पूर्ण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याखाली जाळीची चाळणी ठेवलेली आहे, त्यामुळे ते वाफही धरू शकत नाहीत. आता यासाठी आपल्याला शेंगदाण्याची आमटी लागणार आहे. शेंगदाणे आणि मिरची मी त्याच मिक्सरमध्ये फिरून घेऊन त्याला तडका दिलेला आहे.
सर्व उपवासाचे धिरडे येथे आपले तयार झालेले आहेत. एकदम छान क्रिस्पी धिरडे आपले येथे तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान जाळी झालेली आहे आणि एकदम मऊसुद्धाही झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. आपल्याला ज्याप्रमाणे आवडतील त्याप्रमाणे आपण करू शकतो. क्रिस्पी करायचे असले तर बारीक गॅसवर छान भाजायचे आणि मऊ करायचे असेल तर गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची. छान उपवासाचे धिरडे, त्यासोबत शेंगदाण्याची आमटी किंवा चटणी, मस्त एकच नंबर पोटभरीचा पदार्थ आपला हे तयार झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला माझे पुढचेही व्हिडिओ पाहता येतील. चला, मस्त आपली उपवासाची थाली येथे तयार झालेली आहे. धन्यवाद.